कल्याण मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात बंडखोरी बघायला मिळते. उद्धव ठाकरे समर्थक रमेश जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. मातोश्रीवरून आदेश आल्यानं अर्ज भरलाय असं जाधव यांनी म्हटलंय. त्यामुळे कल्याणमध्ये बंडखोरी बघायला मिळते. कल्याण मतदारसंघातील अटीतटीच्या उमेदवारीमध्ये आता उद्धव ठाकरे गटाचे माजी महापौर रमेश जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. तर यावर रमेश जाधव काय म्हणालेत पाहूयात.
मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सकाळीच मला दूरध्वनीवर सांगितलं का आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करा. त्यानुसार आज या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
एबी फॉर्म देणार तर एबी फॉर्म
स्क्रुटिनीला माहिती येणार आहे तुम्हाला.
अशी काय रणनीती ठरली आहे की दरेकर मॅडम असताना तुम्हाला भरावला सांगितलं म्हणजे काय आहे?
नाही का, काही वेळा एखादी त्रुटी एखाद्या याच्यात राहून जाते एखाद्या उमेदवाराची, त्यामुळे पक्षाने एक विचार करून हा फॉर्म भरण्याला सांगितलेला आहे.
बरोबर आहे. पक्ष बघा, पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, ते सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. पक्षाचा जसा आदेश असेल त्याप्रमाणे प्रत्येकाचं वागणं हे कर्तव्य आहे. त्यांना सांगितलं, आदेश दिला, फॉर्म भरा, त्यांनी फॉर्म भरलेला आहे.
पण एकीकडे आपला प्रचार जोरात सुरू आहे आणि सगळं.
हो, अर्थातच. आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की पक्षामध्ये आदित्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढून मी फॉर्म भरलेला आहे, बरोबर की नाही? पण पक्षाचे काही टॅक्टिस असतात, काही गोष्टी असतात, सगळ्या ओपन करायच्या नसतात. पक्षाने त्यांना आदेश दिला, त्याप्रमाणे पक्षाने त्यांना फॉर्म भरायला सांगितलं, त्यांनी भरला फॉर्म. आदेश.